डासमुक्त प्रभाग मोहिमेचा शुभारंभ विशाल कदम यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक एक मध्ये धूर फवारणी मोहीम. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारख्या डासजन्य आजारांपासून नागरिकांचे संरक्षण करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सुरंजन बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने डासमुक्त प्रभाग या विशेष मोहिमेची सुरुवात पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक एक मध्ये करण्यात आली. या उपक्रमाचा पुढाकार पूर्व विधानसभा संघटक श्री विशाल सुभाषराव कदम यांनी घेतला. सायंकाळी चार वाजता कन्सारा चौक, मखमलाबाद, म्हसरूळ लिंक रोड येथे जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांच्या हस्ते मोहिमेचा शुभारंभ झाला. यावेळी उपजिल्हा प्रमुख महेश बर्वे, दिलीप मोरे, महिला जिल्हा संघटक स्वातीताई पाटील, युवती सेना जिल्हा चिटणीस मधु पाटील तसेच स्थानिक पदाधिकारी सोनालीताई कासारताई, रोहन तांबे, ज्योती कुमावत, नितीन जाधव, सुधीर कुमावत आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे प्रमुख उद्दिष्टे परिसर स्वच्छ ठेवणे, डासांची पैदास थांबवणे, नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवणे असे आहे. माझा प्रभाग माझी जबाबदारी या घोषवाक्याखाली रस्ते, गल्ल्या, पाणी साठे आणि डासांची पैदास होऊ शकणारी सर्व ठिकाणे यांत्रिक धूर फवारणीद्वारे स्वच्छ केली जाणार आहे. गेल्या काही आठवड्यांपासून प्रभाग क्रमांक एक मध्ये डासांच्या प्रचंड वाढीमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. अनेकांनी नगरपालिकेकडे वारंवार तक्रारी केल्या, परंतु समाधानकारक उपाय न झाल्याने विशाल कदम यांनी आपल्या प्रभागासाठी काहीतरी करणे ही आपली जबाबदारी आहे या भावनेतून ही मोहीम सुरू केली आहे. कार्यक्रमादरम्यान अनेक नागरिकांनी आपापल्या घरासमोर आणि गल्ल्यांमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्याचा संकल्प केलाय. काहींनी पाण्याचे साठे व टाकाऊ साहित्य तातडीने हटवून डासांच्या पैदास रोखण्याचे आश्वासन दिले. आठवडाभर प्रभागातील सर्व भागात टप्प्याटप्प्याने धूर फवारणी, नागरिकांना डासजन्य आजारांपासून बचावासाठी सूचना पत्रके व जनजागृती फलक, सोशल मीडियाद्वारे सतत माहिती व मार्गदर्शन, स्वच्छता आपली सवय, डासांवर विजय हा संदेश देत विशाल कदम यांनी नागरिकांना स्वच्छतेसाठी हातभार लावण्याचे आवाहन केले.
पंधरा ऑगस्ट ह्या दिनाचा औचित्य साधून आमच्या ह्या प्रभाग क्रमांक एक मधील भावीनगर शौक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आमचे मित्र विशालजी कदम यांनी माझा प्रभाग माझी जबाबदारी असं म्हणताच मला आठवण आली की कोरोना काळामध्ये आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, माझे कुटुंब माझी जबाबदारी, म्हणजे महाराष्ट्र माझा कुटुंब आहे आणि या जगाच्या पाठीवर या देशामधला एक नंबर मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे यांचा डब्ल्यू एच ओने गौरव केला.
आणि साधारणतः साडेचार साडेतीन वर्षापासनं निवडणुका नाही आहेत, परंतु हे प्रशासनाचा जर कारभार बघितला, रस्त्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि धूर फवारणी हा अतिशय नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असल्या कारणाने शिवसेनेच्या माध्यमातून विशालजी कदम यांनी पदरमोड करून स्वतःच्या खर्चातून या भागामध्ये दररोज सायंकाळी पूर धूर फवारणी करणार आहेत. आणि हेच नाही तर असे अनेक उपक्रम ते करत असतात आणि नक्कीच पुढच्या काळामधले ही जनता, ही मायबाप जनता विशाल आणि मशाल, विशालजी यांना मशाल ही शंभर टक्के या भागातून निवडून देतील. आणि या चांगल्या उपक्रमाप्रसंगी आमचे उपजिल्हा प्रमुख महेश जे आहेत, माजी महानगर प्रमुख होते ते उपजिल्हा प्रमुख दिलीप भाऊ आहेत, आमच्या नवनिर्वाचित महिला आघाडी जिल्हा प्रमुख स्वातीताई आहेत, नितीन भाऊ आहेत आणि सर्वच युवक, सर्व महिलांचा फार मोठा सपोर्ट. मागच्या महिन्यामध्ये जी प्रभागाची मिटिंग झाली तर शेकडो महिला होत्या आणि म्हणून आमच्या विशाल भाऊंना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा ऑगस्ट सर्वांना पहिले तर स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आमच्या विविध प्रभाग क्रमांक एक मध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात डास डासांची संख्या झालेली आहे. तर बऱ्याच नागरिकांचे वेळोवेळी फोन येत होते की भाऊ डासांसाठी काहीतरी करा, काहीतरी धूर फवारणीचा वगैरे उपक्रम राबवा. तर मी गेल्या आठ दिवसापासून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी फोन करतोय, त्यांचा पाठपुरावा करतोय, पण ते कुठल्याही प्रकारचं आम्हाला प्रतिसाद भेटत नव्हतं. मग त्या याच्यामध्ये मग मी विचार केला की आपण आपल्या प्रभागासाठी काहीतरी आपलं देणं लागतं, त्या हिशोबाने माझा प्रभाग माझी जबाबदारी या अनुषंगाने मी पूर्ण प्रभागात धूर फवारणीचा हा उपक्रम राबवत आहे. आज या उपक्रमाचं उद्घाटन आमचे जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी साहेब यांच्या हातून उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर आमचे उपजिल्हा प्रमुख महेशजी बडवे, त्याचप्रमाणे आमचे दुसरे उपजिल्हा प्रमुख दिलीपजी मोरे आणि आमच्या भगिनी महिला जिल्हा संघटक स्वातीताई पाटील, मधु मधु पाटील, सोनालीताई, कासारताई, ठाकरेताई, जयश्रीताई आणि बरेच सगळेच रोहनदादा, सगळेच आमचे शिवसेनेचे पदाधिकारी व स्थानिक इथं आलेले सगळे नागरिक.
सर्व भारतीयांना सर्वप्रथम मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो व आज आपले प्रभाग क्रमांक एक मध्ये विशाल कदम जे आमच्या शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांनी एक चांगला असा उपक्रम आपल्या हाती घेतला आहे. खरं तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, यांचे गुणधर्म जर स्वीकारला आहे, वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण, त्याच मुद त्याच तोच गुणधर्म घेऊन विशाल भाऊ आपल्या प्रभागामध्ये जातात. आणि खरं तर या उपक्रमास मी माझ्या परिवारातर्फे, माझ्या पक्षातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो आणि याचा सर्व नागरिकांना फायदा होणार आहे.
नमस्कार, मी नयन जयेश कासार. मी या प्रभाग क्रमांक एक मध्ये राहणारी न- रहिवासी आहे. अ, सगळ्यात छान उपक्रम उपक्रम राबवला आहे विशाल सुभाषराव कदम भाऊ यांनी. अ, पावसाळ्याचा सीझन चालू आहे, डासांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना अ, डेंग्यू, मलेरिया या साथींपासून दूर ठेवण्याचा हा खूप मोठा छान उपक्रम भाऊंनी राबवलेला आहे. अ, जे काम सरकारने करायचं ते काम आमच्या भाऊंनी स्वतःच्या स्वखर्चाने केलेलं आहे. त्याबद्दल भाऊंचे खूप खूप मनापासून आभार. भाऊ, अशीच प्रभागाला तुमच्या सारख्या माणसांची गरज आहे. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.